हाय नमस्कार सगळ्यांना. पळत पळत आली तुम्ही माणसान. कसं काय आले कोथिंबीर बघा अशी टाकली, पुंजकं लावलं त्याच्या बाजूने. तुम्हाला सावलीला इथं दाखवती. तुम्ही माणसान काय चाललंय बघ. आत्ताशी केवढी आली कोथिंबीर, पुंजकं पुंजकं लावलं ते. आणि मी चालले आता बोरीला रानात. हो का गार वाटतंय, अशी एवढी मका आली आताशी. तिकडं मोठी मोठी आहे, इकडं बारीक असं का काय माहिती. इथं कांदा लावलाय वाटतं. चला तर जाते त्या इथं कडनी. चला तर तुम्ही म्हणसा बोरीला आली आता, पण बोरच नाही, सगळी वाळले ते. आणि काची इथं कच्ची कच्ची इथं लई पिकलेली नाही तर खाली पडलेले असतात, तीच गोळा करायची. झाडाव काय एवढं मोठं आहे, झाडावर तर चढायचं येणार नाही, कारण की काटाडी असते झाडा बोरीच्या झाडांना. आणि येतेत वाटतं पोरं इथं बोरं न्यायला, कारण की सगळ्यात भारी बोर आहे. शुभ्रासाठी म्हणलं न्यावा थोडी गोड बोरं, तेवढे आहेत दोन चार, ती करते गोळा. ऊस तोडला रानातला आणि ऊस तोडून आली आता. रानात भरपूर बोरीची झाडं इथं. क्लिअर काय होते उन्हात. आपांनी तिकडं ट्रॅक्टर चालू केला असेल, कारण की मोळ्या वाहू लागायला जायचे. पिशवी घेऊन आलती दहा पंधरा, म्हणलं बोरं न्यावं तर लय नेली असती, पण लय बोरच नाही तर थोडीच इथं, नंतर न येतील काय बहुतेक. तर असू द्या, बघा रानातला पण व्हिडिओ काहीतरी वेगळं तुम्हाला दाखवाय नको आहे. तिथं ऊसाच्या मोळ्या वाहताना पण दाखवती, कारण की ट्रॅक्टर चालू केल्यावर मग परत ना व्हायच्यात पटापटा. बोरं काय एवढी नाहीत. कांदा इथं तुम्ही म्हणता कांद्यात नसती, नाही जिथं कांदा नाही तिथं पाय ठेवायचं, तसं पण का इथं कांदा कसा आलाय आलाय म्हणजे कोण आलं की तुडवून तुडवून बहुतेक झालाय असा. हे आमच्या आजनाच्या आंटीचा कांदा आहे. तर असू द्या, बाय बाय. बघा व्हिडिओ नंतर ना अजून. चला तर झालं हो का, एवढा ऊस आपाने मी तोडला आणि वाहिला मस्तपैकी गुरांना हिरवं खायला. रानातलं काम आता आप्पाकडून माझ्याकडे आले. होय आप्पा, तुमच्याकडे माझ्याकडे आलं काम रानातलं. <laughs> आईनला आता काय म्हणजे येत नाही थोडा दिवस, आणि दोन चार दिवस आठ दिवस काय म्हणा. तर असं आप्पांचं चाललंय बांधायचं. मी हाय पुढं चालत चालत जाते तवर. तिथं बोर बोरीत झाड आहे, शुभ्रासाठी बोरीचं चाललंय, पण शुभ्रा काय ट्रॅक्टर चालूच आहे.
तू म्हणता ट्रॅक्टर का चालू ठेवलाय? तर ट्रॅक्टर स्टार्टर का काय त्याचा खराब झालाय, ती ढकलल्यावर चालू होतो. मग उताराने आपण चालू करून वळवून चालू ठेवला. इकडं हो का हरभऱ्याची हरभऱ्याचं झाड आहे, तिथं पण आहे एक बोरीत झाड. थांबा आपण बोरं बघू आणि खाऊया गोड गोड आंबट गोड कसली इथं बघून. ही रान काय आपलं नाही, असं दुसऱ्यांचं दुसऱ्यांच्या रानातच चाललंय. थांबा एकच मिनिट. ही नाही बोर चांगली, आंबट आहे आणि कडू लागते कातड. आधी हो का असल्या बोरी असायच्या एकदम बारक्या, मोठ्या मोठ्या नसायच्या येत आणि चांगल्या. आपातवर आलं ट्रॅक्टर घेऊन, माझ चालले पुढं जायचं. तुम्ही म्हणसान ताई तुम्ही पुढं का चाललाय, तर पुढं बोरीचं झाड आहे, आप्पा मागण्या येते तोपर्यंत आपण चालत चालत जाऊन काही बोरं तोडायची. हिथं पण आहे, ही पण चांगली बोर आहे, पण ह्या बोरीला ना लय बोरच नाही तर थोडीच बोर आहे इथं आप्पानी, त्याच्यामुळं चला असू द्या.
Welcome to United Hotline.
तो का ही बोर एक नंबर आहे, एकच नंबर खायला पण, पण पिकलेली किडकी या अशी घ्यावं लागते गाबळलेली. तर कुणा कुणाला असं बोरं तोडायला जायला आवडतं, मला तर लय आवडतं, पण मी शक्यतो कुठे एवढी नसतीच. आणि इकडं गहू या हो का. तर बाय सगळ्यांना, तुम्ही सगळेजण पण या बोरं खायला, काट टोचते त्याले. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ रानातला बोरं वगैरे सांगा कमेंट करून.